श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद पाचवा अध्याय एकविसावा. सूर्याचा रथ आणि त्याच्या गतीचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणतात, परिमाण आणि लक्षणासहित या भूमंडळाला एकूण विस्तार एवढाच सांगितला आहे. याच्याच आधाराने विद्वान लोक द्युलोकाचेही परिमाण सांगतात. जसे द्विदल धान्याच्या दोन दलापैकी एकाचे स्वरूप जाणल्याने दुसऱ्याचे सुद्धा जाणत ये जाणता येते, त्याचप्रमाणे भूलोकाच्या परिमाणानेच द्युलोकाचे सुद्धा परिमाण जाणून घेतले पाहिजे. या दोन्हीच्या मध्ये अंतरिक्ष लोक आहेत. हे या दोघांचे संधिस्थान आहे. यांच्या मध्यभागी असणारा ग्रह आणि नक्षत्राचा अधिपती भगवान सूर्य आपली उष्णता आणि प्रकाश यांनी तिन्ही लोकांना तापवीत आणि प्रकाशित करीत असतो. तो उत्तरायण, दक्षिणायन आणि वैषुवत नावाच्या अनुक्रमे मंद, जलद आणि समान गतीने समयानुसार मकर इत्यादी राशीमध्ये वर खाली आणि समान स्थलात राहून दिवस रात्रींना मोठे लहान किंवा समान करतो. जेव्हा मेघ किंवा तूळ राशीमध्ये असतो तेव्हा दिवस रात्री समान होतात. जेव्हा वृषभ इत्यादी पाच राशीत असतो तेव्हा दरमहा रात्र एक एक घटका कमी होत जाते आणि त्याच हिशोबाने दिवस मोठा होतो. जेव्हा वृश्चिक इत्यादी पाच राशीत असतो तेव्हा दिवस आणि रात्र यामध्ये याच्या विरुद्ध परिवर्तन होते. अशा प्रकारे दक्षिणायन सुरू होईपर्यंत दिवस मोठा होत जातो आणि उत्तरायण सुरू होईपर्यंत रात्र मोठी होत जाते. अशा रीतीने अशा रीतीने पंडित मानसरोवर सर्व पर्वताभोवतीचा सूर्याच्या प्रदक्षिणेचा मार्ग नऊ कोटी एकावन्न लाख योजने इतका सांगतात. त्या पर्वतावर मेरूच्या पूर्वेकडे इंद्राची देवधानी, दक्षिणेला यमराजाची संयमनी, पश्चिमेला वरुणाची निम्नलोचनी आणि उत्तरेला चंद्राची विभावरी नावाची नगरी आहे. या नगरीमध्ये मेरूच्या चारही बाजूला वेळोवेळी सूर्योदय, मध्यान्ह, सायंकाळ आणि मध्यरात्र होत राहतात. यांच्याचमुळे सर्व जीव काम सुरू करतात किंवा थांबवतात. जे लोक सुमेरूवर राहतात त्यांच्या माथ्यावर नेहमी सूर्य असतो. तो आपल्या गतीने अश्विनी इत्यादी नक्षत्रांमध्ये जात असतात.
जरी मेरूला डाव्या बाजूला ठेवून जात असला तरी सर्व ज्योतिर्मंडल फिरवणाऱ्या व नेहमी उजव्या बाजूने वाहणाऱ्या प्रवाह नावाच्या वायूने फिरवल्यामुळे तो त्याला उजवीकडे ठेवून चालतो असे वाटते. ज्या भागात सूर्याचा उदय होतो त्याच्याबरोबर दुसऱ्या बाजूच्या भागात त्याचा अस्त होताना दिसतो आणि जेथे तो लोकांना तापवून घामाघूम करतो त्याच्याबरोबर विरुद्ध बाजूला मध्यरात्र असल्यामुळे तो लोकांना झोपवितो. ज्या लोकांना मध्यान्हाच्या वेळी तो स्पष्ट दिसतो त्यांनाच तो विरुद्ध दिशेला गेल्यावर दिसत नाही. सूर्य जेव्हा इंद्रपुरीहून यमराजपुरीकडे जातो तेव्हा पंधरा घटकात तो सव्वादोन कोटी आणि साडेबारा लाख योजनेपेक्षा थोडे अधिक पंचवीस हजार योजने चालतो. नंतर याच क्रमाने तो वरुण आणि इंद्र यांच्या पुरींना ओलांडून पुन्हा इंद्रपुरीमध्ये पोचतो. याचप्रमाणे इंद्र इत्यादी अन्य ग्रहसुद्धा ज्योतिष्कामधील अन्य नक्षत्रांसह उदय आणि अस्त पावतात. भगवान सूर्याचा वेगमय रथ याप्रमाणे एका मुहूर्तात चौतीस लाख अठराशे योजने या हिशोबाने या चार परी पुरीमध्ये फिरत राहतो. याचे संवत्सर नावाचे एक चक्र आहे. त्याला महिनेरूपी बारा आरे आहेत. ऋतुरूप सहा चक्राचे घेर आहेत. चार महिनेरूपी तीन गड्डे आहेत. या रथाच्या धुरीचे एक टोक मेरुपर्वताच्या शिखरावर आहे आणि दुसरे मानसरोवर पर्वतावर. याला लावलेले एक चाक घासण्याच्या चाकाप्रमाणे फिरत राहून मानसरोवर पर्वतावर फेऱ्या घालते. या धुरीला जिचा मूळ भाग जोडला आहे अशी आणखी एक धुरी आहे. तिची लांबी मूळ धुरीच्या एका चतुर्थ आहे. तिचा वरचा भाग तेलघाण्याच्या धुरीप्रमाणे ध्रुवलोकाला लागलेला आहे. या रथातील बैठक छत्तीस लाख योजने लांब आणि नऊ लांब लाख योजने रुंद आहे. ज्याचे जूसुद्धा छत्तीस लाख योजनेच लांब आहे. त्याला अरुण नावाच्या सारथ्याने गायत्री इत्यादी छंदांची नावे असलेले सात जोडे जुंपलेले आहेत. ते त्या रथावर बसलेल्या भगवान सूर्याला घेऊन जातात. सूर्यापुढे त्यांच्याकडे तोंड करून बसलेला अरुण याचा सारथी आहे. भगवान सूर्यासमोर अंगठ्याच्या पेऱ्याएवढ्या आकाराचे वालखिल्य नावाचे साठ हजार ऋषी स्वस्तिवाचकासाठी नियुक्त केले आहेत. ते त्याची स्तुती करतात. त्यांच्याखेरीज ऋषी, गंधर्व, अप्सरा, नाग, यक्ष, राक्षस आणि देव असे जे सर्व मिळून चौदा आहेत, परंतु जोडीने राहिल्याकारणाने सात समजले जातात. ते प्रत्येक महिन्यात निरनिराळे नावे धारण करून आपल्या वेगवेगळ्या कर्माने प्रत्येक महिन्यात निरनिराळी नावे धारण करणाऱ्या आत्मस्वरूप भगवान सूर्याची दोघे दोघे मिळून उपासना करतात. अशा प्रकारे भगवान सूर्य भूमंडलाच्या नऊ कोटी एक्कावन्न लक्ष योजने लांब विस्तारावरील अंतर प्रत्येक क्षणात दोन हजार दोन योजने यापैकी पार करतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.